मला कमेंट करून नक्कीच सांगा की हे पित्त म्हणजे असं असतं का, कारण की मला तर काही कळतच नाही. मी दवाखान्यात गेलो तर ते डॉक्टर बोलल्या पित्त येते आणि ते पित्त सगळ्या शरीरावर उमटतं आहे आणि त्यांनी मला खूप खाजव येत होती, म्हणून मी दवाखान्यात पण गेलो. पण हे अचानक असं चेहरा वगैरे सुधारतं हे काही कारण मला कळलंच नाही. तर मी सहज उठून बघितलं, तुम्हाला कळलं असेल तर मला नक्कीच कमेंट करा, लाईक हे काय आहे मला नक्कीच सगळ्यांनी कमेंट करून सांगा प्लीज.
तर बघू शकता हे असं अंगावर उठलं. आता जाऊ प्रायव्हेट दवाखान्यामध्ये, बघू तिथं काय सांगतात. तर एलर्जी झाल्यामुळं डॉक्टरनं डायरेक्ट आपल्याला सलाईन लावलेली आहे, तुम्ही बघू शकता आता, कारण की एलर्जी कसली झाली माहिती.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असताना. तर बघा आज प्रज्ञेश पप्पाला काय झाले आणि सलाईन लावायला आणलं. सलाईन लावली त्यांना,
पहिल्यांदा सलाईन लावून
पहिल्यांदाच त्यांना सलाईन लावली आणि त्यांना रात्री तो इथं सुजन आली होती. त्यांनी व्हिडिओ पण टाकलाय, बघितला असेल तुम्ही बऱ्याच यूट्यूब फॅमिलीने. तर त्यासाठीच त्यांना घेऊन आलो दवाखान्यामध्ये आणि लावली सलाईन. पहिल्यांदाच लावली. आपण विचारू त्यांना, ते म्हणत होते मला ना लय दुखतंय, मला लावू वाटत नाही, मला भीती वाटती. कसं वाटायला?
लय दुखायले,
नाही दुखायला? बोला बरं.
जाम दुखायला ते आग व्हायला लागली सगळे. मी कधीच लावली नाही सलाईन, माझा पहिलाच टाइम आहे. तुम्ही आपल्या आतापर्यंत व्हिडिओ बघितले 2-3 वर्ष झाले, पण कधी जिंदगीत कधीच सलाईन नाही लावली.
ही बघा इथे सलाईन लावली बघ. तर ही बघा ही सलाईन लावलेली आहे.
तर हे बघा गाल पुरा सुजलाय माझा, सगळा सुजलाय गाल.
आणि हे बघू शकता, हे त्यांच्या तोंडाला काय माहिती काय सुचलंय, कशामुळे सुजलंय ते माहीत नाही. 2-3 दिवस झालं त्यांच्या शरीराला असं खाजखुजली झाली होती. तर खाजखुजली झाल्यामुळं त्यांच्या अशा ना एक एका साईडला अशा गाठी गाठी होत होत्या. तर म्हटलं जाऊ द्या दवाखान्यात जाऊन येऊया. पण अचानकमध्ये रात्री त्यांच्या एकदम होटाला होट सुजला, गाल सुजला. काय काय होतंय काही समजत नाही. नक्कीच कमेंट करून सांगा की पित्त असल्यावर असं होतं का? आम्हाला कमेंट करून सांगा पटापट सर्वांनी. आणणार आहे आपला. काय झालं?
बस झालं बाबा, माझा व्हिडिओ कशाला काढायला लागली?
माझा कसा काढतात?
नाही नाही, माझा व्हिडिओ नको काढू बाबा, मी पहिल्यांदाच लावली सलाईन, माझा व्हिडिओ काढते.
मी दवाखान्यात आल्यावर बोलता येते का?
नाही ना.
नाही येत. आता किती वेळ लागणार आहे सलाईन संपायला माहिती आहे का? माझा अजून भाजी राहिली बनवायची.
काय होतंय मित्रांनो आमच्यासोबत आम्हाला काही कळतच नाही. अर्चनाचं तरी दुखतंय, नाही तर माझं तरी दुखतंय, काय मागं लागलंय काही कळना. आम्ही यूट्यूबवर काम चालू केलं की बाबा 2 पैसे मिळतील म्हणून आम्हाला, आमचे 2 पैसे मित्रांनो लांबच राहिले, पण आमच्यासोबतच काय घडतंय हेच आम्हाला नेमकं कळत नाही. नुसतं दुखणे मागं लागले, तिचं दुखतंय, माझं दुखतंय, नाही तर मुलांचं दुखतंय. यूट्यूबचे पैसे येणं लांब राहिलं. भरपूर लोकं म्हणतात तुम्हाला यूट्यूबचे पैसे भेटत असतील, तर खरंच आम्हाला यूट्यूबकडनं 1 रुपया कधी भेटला नाही आणि माहिती नाही भेटणार आहे की ते बी नाही. आणि आम्हाला ते गुगल पिन भेटला होता तर ते फक्त व्हेरीफाय केलेला असतो, बाकी काहीच नाही त्याच्या मागचं कारण. पैसे वगैरे अजून आम्हाला भेटले नाही याच्यावरती आणि भेटतील का नाही हे पण माहिती नाही आपल्याला.
तर आता आपली सलाईन वगैरे काढलेली आहे <clears throat> आणि सलाईन लावली तोपर्यंत मला बरं वाटते बरं का, पण थंडी वाजते. अर्चना गोळ्या वगैरे घेत आहे सरांकडून. तर चला आता बघू घरी जाऊन आपल्याला आराम पडतोय का, कारण की आता सलाईन काढली तर थोडा जरा पोट दुखायचं जरा कमी झालं, माझं पोट पण दुखत होतं. तर आता जाऊ घरी, कारण की आता अर्चनाने मेडिसिन तर घेतलेलं आहे, बघू आता काय काय गोळ्या.
तर
तर नमस्कार मित्रांनो, आपण दवाखान्यातून येताना व्हिडिओ याच्यासाठी नाही काढला कारण की मला थंडी पण वाजायला लागली. तर म्हटलं चला आता पूर्ण व्हिडिओ तर करावा लागेल ना, तर त्याच्यासाठीच व्हिडिओ. आणि व्हिडिओ काढण्याचा खास हाच मुद्दा आहे, कोणी हसतील आपल्याला की बाबा हे पित्त काय असतं, पित्तापासून खरंच आपल्याला कोणी माहिती कमेंटमध्ये देईल का, आपण त्याच्यासाठीच हा व्हिडिओ काढला होता, बाकी काहीच मुद्दा नाही. कारण की तुम्ही आतापर्यंत माझे व्हिडिओ बघत असतात, मी कधी त्याच्यावर दुखासुखाचा व्हिडिओ कधीच टाकलेला नाही आहे आमच्या पर्सनल विषयी. पण आज याच्यासाठी मी टाकतोय कारण की हे बघू शकता हे सगळं सुजलंय माझं. तर सरकारीमध्ये म्हणले की ते पित्त आहे आणि आता प्रायव्हेटमध्ये तर गेलतो मी, तिथं ग्लुकोज वगैरे लावली तर ते म्हणले पित्त नाही, एलर्जी झालेली कसली तरी. तर आता काय आपल्या खाण्यात येत आहे याच्यावर लक्ष ठेवा बोलले ते, त्याच्यापासून जर होत असेल तर मग ही एलर्जी आहे. तर म्हटलं चला मग आता आपण याच्यावर व्हिडिओ काढून टाकावा. जर कोणाला माहिती असेल कुठलं पित्त आहे ते, श्रीपित्त, शीतपित्त हे काय आहे आम्हाला जर नाही माहिती, कारण की माझ्या सगळ्या अंगावरती येते पहिलं आणि त्याला जाम खाजं होती, मला रातभर झोप येत नव्हती, 2-3 दिवसापासून मला असं होत होतं.
शीतपीत
तर एवढं सांगायचा मुद्दा होता की ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा, सपोर्ट करा. आता मला थंडी वाजायला लागली, बाकीचं अर्चना बोलून गोळ्या आणलेल्या आहेत, मी ते गोळ्या खाऊन घेतो.
म्हणजे त्यांना पित्त तर आहेच, पण ते शीतपित्त कुठलं आहे हे आम्हाला माहीत नाहीये.
पण दे ते गरम झालं असं
जर तुम्हाला कोणाला माहीत असेल नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला, कारण आम्हाला पहिल्यांदाच असं झालेलं आहे. ह्यांना हे ते इथं सुजन पित्त होतं, म्हणजे पित्त येत आहे अंगावर असं खाजं आल्यावर, पण हे तोंडावर सुजन बिजन हे आम्हाला माहीत नाही काही.
आम्हाला कधीच नाही लाईफमध्ये, तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील, थंडी बिंडी काय वाजते काही समजा मला.
आणि आम्हाला असं तब्येत खराब आहे म्हणून व्हिडिओ काढायचं काय आमच्या मनात नव्हतं, पण ते अंगावर येत आहे आणि ते अंगावर येऊन वापस चेहऱ्यावर सुजन येते, त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे की तुम्हाला कोणाला माहीत असेल शीतपित्त काय आहे
खरंच नक्की सांगा, मी खूप परेशान आहोत, 2-3 दिवस झालो परेशान आहोत मी याच्यामध्ये. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसं तर मी आता सलाईन वगैरे लावली, गोळ्या वगैरे आणल्यात, बघू आता
तर चला आता त्यांना गोळ्या देते. आपल्याला तिकडे येताना व्हिडिओ काढला नाही कारण त्यांना थंडी वाजत होती, त्यासाठी आपण व्हिडिओ काढला नाही.
भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर भेटू आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
त्यांच्या सगळ्या चेहऱ्याचं अंगावरचं सगळं एलर्जी एकदम खतम झाल्यावर नंतर व्हिडिओ टाकू आपण पुन्हा एकदा. बाय.
नमस्कार मित्रांनो, काल मी जाऊन सलाईन आणि इंजेक्शन लावलेलं आहे. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. काल एक सलाईन लावली, इंजेक्शन घेतले, तर गाल आता एकदम बघा कमी झालेला आहे, कारण की खूप असा गाल सुजला होता माझा. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतानाच तर खरंच पित्त, डॉक्टर म्हणले पित्त नाही एलर्जी झाली, तर हे असं असतं, आपल्याला काही कळत नाही, आपण एकच म्हणतो आणि एकच होतंय. तर आता एकदम <clears throat> व्यवस्थित सलाईन वगैरे लावून आणलेले आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहेत सगळे? आशा करतो सगळे मस्त असतात. तर थोडीशी काय अंगाला अशी खाजखुजली सुटली, लगेच लक्ष द्या. मी 2 दिवस झालं ना त्याच्यावर असं म्हणजे लक्ष दिलं नव्हतं, तिसऱ्या दिवशी खूप मग जास्त झालं तर मला डायरेक्ट सलाईनच लावा लागली. तर आता एकदम बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच प्लीज लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.